आपण नवीन पद्धतीने साधे आणि सिंपल पोहे करणार आहोत. त्यासाठी मी पोहे भिजवून घेतलेले आहेत. एक कांदा कापून घेतला आहे, अर्धा टोमॅटो, जिरे, मोहरी, हळद, लाल तिखट, मीठ, शेंगदाणे, कढीपत्ता आणि कापून कोथिंबीर घेतलेली. कढईमध्ये आपण एक पळी तेल टाकून घेऊया. मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की शेंगदाणे टाकायचे, जिरे टाकायचे, लगेच कांदा टाकायचा. कांद्याला असं छान हलवत राहायचं. छान कलर आलेला आहे कांद्याला. त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया. हळद टाकायची, टोमॅटो टाकायचे, लाल तिखट टाकते मी एक चमचा. तुमच्या आवडीनुसार लाल तिखट टाकू शकता. पोहे टाकून घ्यायचे ना. मीठ टाकायचं, थोडीशी साखर टाकायची. लगेच कोथिंबीर पण टाकून घ्यायची. 5 मिनटं असंच हलवत राहायचं. छान खमंग सुटला पोह्याचा. साधे आणि सिंपल पोहे आपले झटपट होणारे तयार झालेले आहेत. पोहे हे पटकन बनवणारे येतं, त्याच्यामुळे तुम्ही नक्की करून पहा. चवीला पण छान झालेले आहेत. हे करून पहा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका.